रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मागच्या वेळेसच्या केकचा जो मी व्हिडिओ टाकला होता त्याला तुम्ही अप्रतिम असा प्रतिसाद देताय, त्याच्यासाठीच मी हा दुसरा केकची रेसिपी तुमच्यासाठी टाकत आहे. ज्या ताईंनी मला मेसेज केला होता, म्हणजे कमेंट केलेली होती आणि त्या कमेंटमध्येच त्यांनी सांगितलं होतं की ताई साहित्यसुद्धा सांगा, मला साहित्य घ्यायचं आहे. तर ते साहित्य मी त्यांना या व्हिडिओद्वारे सांगत आहे. आणि ताई धन्यवाद, तुम्ही कमेंट केली त्यामुळेच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठीच खास करून केला आहे. तर तुम्हाला सगळं साहित्याची माहिती मी देणारच आहे आणि एकदम बेसिक बेसिक बरं का, एकदम कमीत कमी जे साहित्य सुरुवातीला लागतं ना तेच साहित्य मी सांगणार आहे. कारण सुरुवातीलाच खूप सारं घेऊन काही उपयोग नाही. सुरुवातीला थोडंसंच सामानमध्ये आपण ॲडजस्ट केल्याच्या नंतर आपल्याला आपोआपच सगळ्या गोष्टी कळायला लागतात आणि माणूस आपोआपच मग वस्तू वाढवायला लागतो. त्यामुळे सुरुवातीला थोड्या पैशामध्ये, थोड्या खर्चामध्ये, थोड्या वस्तूंमध्ये केक करायला शिकायचा. त्यानंतर प्रोफेशनल जर तुम्हाला व्हायचं असेल तर वस्तूंची जास्त गरज आहे. तर चला वेळ न घालवता आपण लवकर केकला सुरुवात करू. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला शेअर करा आधी आणि सबस्क्राईब करा. म्हणजे या दोन गोष्टी केल्या तर माझे जे मी व्हिडिओज करते ना तर त्याच्यासाठी मला खूप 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 असं प्रोत्साहन भेटतं. तुम्ही लाईक कमेंटसुद्धा केली तर मला प्रोत्साहन भेटतं. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्टार्ट करूया आपण एकदम छान असा choklet cake.
आता आपल्याला choklet cake तयार करायचा आहे आणि आजच्या चॉकलेट केकसाठी फक्त हे चार साहित्य पुरेसे आहेत आणि चेरी नसली तरी चालते. आता ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या जास्त. विपिंग क्रीम आहे ही एक नंबरची, दुसरं आहे चॉकलेट प्रीमिक्स, तिसरं आहे डार्क चॉकलेट आणि हे आहे चेरी जे की डेकोरेशनसाठी लागणार आहेत. या चार वस्तू आपल्याला पाहिजेत. आता हे आहे टर्न टेबल जो की आपल्याला लाईफ टाईम या गोष्टी घेतल्याच्या नंतर पुरणार आहेत बरं का. आणि हे आहे स्टीलचा स्पॅच्युला जो केकच्या फिनिशिंगसाठी लागतो. हे आहे सिलिकॉन बेसचा रेड कलरचा स्पॅच्युला आणि हे आहे एक छोटंसं नोजल. एकच नोजल असलं तरी पण पुरेसं आहे, त्याने वेगवेगळे आपण डिझाईन करू शकतो. आणि नंतर नोजल नसलं तरी पण पायपिंग बॅगला सुद्धा कट करून बऱ्याच वेळेस डिझाईन करता येते. ही आहे पायपिंग बॅग. अशा आपल्याला या चार-पाच गोष्टी एकदा घेतल्याच्या नंतर लाईफ टाईम टिकतात. आता हे बीटर म्हणतात याला, याच्याशिवाय क्रीम बीट होऊ शकत नाही. हाताने केली तरी पण ती जास्त काळ टिकत नाही किंवा खूप मेहनत लागते आणि रिझल्ट म्हणावा तसा येत नाही. त्यामुळे ही एक बीटर तुम्ही घेऊनच टाका. आणि असं स्क्रॅपर आपल्या घरामध्ये पडलेलंच असतं ज्यांना आपण फिनिशिंग केकला करू शकतो. इथे आता मी प्रीमिक्स जे आहे एक वाटी घेतलेला आहे. ते आपल्या मनावर आहे किती घ्यायचं किती नाही, जेवढा केक करायचा. पण एक वाटी जर प्रीमिक्स घेतलं तर अर्धा किलोचा आरामशीर आपला केक होतो. त्यामध्ये एक उबळी तेल घालायचं, जे की आपल्या तेलाच्या कॅटलीत उबळी असते ती उबळी आहे आणि थोड्या मोठ्या आकाराची आहे. आता थोडंसं थोडंसं पाणी घालून ते छान असं बीट म्हणजे हातानेच असं गोल गोल फेटायचं, जेणेकरून असा छान केकचा आपला बेस तयार होईल. तर इथे आता मी हे बाजूला ठेवते आणि एका डब्याला, जो की कुकरचा डब्बा आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि छान असं हातानेच त्याला ग्रीस करून घ्यायचं. सगळीकडे पसरून घेतल्यावर 1 चमचा त्याच्यामध्ये मी मैदा घातला आणि मैदा घातल्यावर पूर्ण डब्याला असं कोट करून घ्यायचे, जेणेकरून आपण जो बेस तयार करणार आहोत ना केकचा, तर तो अजिबात चिटकणार नाही. आता यामध्ये लगेच आपलं तयार झालेलं बॅटर ओतून घ्यायचं आणि ओतल्याच्या नंतर जो सिलिकॉन बेसचा आपण तुम्हाला स्पॅच्युला दाखवला होता त्याने पूर्ण असं ओतून घ्यायचं. आपलं बॅटर अजिबात थोडंही वाया जात नाही आणि छान असं टॅप टॅप करायचं, जेणेकरून आपल्या केकमध्ये हवा राहणार नाही आणि एकसारखा केक बेक होईल. इथे एक मी पातेलं घेतले आणि ते अगोदरच गॅस चालू करून ठेवला होता आणि प्री हीट केलं होतं. त्यामध्ये असं थोडंसं एखादं स्टँड वगैरे असेल तर ठेवा, नसेल तर एखादी वाटी ठेवली तरी चालेल. आणि त्यावरती आपला डब्बा ठेवायचा आणि झाकून ठेवायचं. अर्धा तास कमी गॅसवरती हा केक बेक करून घ्यायचा. अर्ध्या तासानंतर बघा तुम्ही आपला केक कसा तयार झालाय कळण्यासाठी एक ट्रिक आहे. आपल्याकडे जो चाकू आहे ना तो मध्ये टाकून बघायचा, त्याला जर बॅटर चिटकून आलं तर समजायचं आपला केक तयार झाला नाही, आणखीन 4-5 मिनिटं ठेवायची गरज आहे. आणि असा क्लीन जर चाकू निघाला तर आपला केक तयार आहे. आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचा केकचा बेस, त्याच्यामुळे असा लगेच बाहेर निघतो थंड झाल्याच्या नंतर. आणि गरम जर काढायचा प्रयत्न केला तर चिटकून बसेल आणि तुकडे पडतील. त्याच्यामुळे थंड झालेला केक लगेचच्या लगेच असा बाहेर निघतो. आणि चाकूच्या साहाय्याने, सुरीच्या साहाय्याने असे मी दोनच पार्ट या केकचे करणार आहे, नाहीतर तसे 3 करतात जनरली, पण मी जे बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी सांगते दोनच कट करायचे. पहिल्या वेळेस करताय तर फक्त दोनच पार्ट करा आणि एकदा दोनदा अगोदर जर केक केला असेल तर 3 पार्ट करू शकता त्या केकचे. तर आता आपण इथे फक्त दोनच केले. आणि याचपेक्षाही सोपी ट्रिक आहे दोऱ्याने कापायची, केक कट करायची. तर तो मागच्या व्हिडिओमध्ये मी तसा कट केलेला आहे दोऱ्याने आणि तो बघू शकता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन. आता इथे मी 2 लेअर केलेल्या आहेत बघा या बेसच्या. आता एका वाटीमध्ये 1 चमचा साखर घेतली आणि 4-5 चमचे असं पाणी घालायचं आणि हे वितळायला ठेवून द्यायचं, म्हणजे असंच ठेवून द्यायचं, हातानेच वितळून घ्यायचं. आणि इथे विपिंग क्रीम घेते मी, आता 1 वाटी घेणार होते पण थोडीशी विपिंग क्रीम कमी घ्यावी म्हटलं, तुम्ही पूर्ण 1 वाटी घ्या, फिनिशिंगसाठी सोपं जाईल.
एक वाटी क्रीम घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आईस क्रिस्टल नसावे, फक्त खूप थंड अशी क्रीम असावी हे लक्षात घ्यायचं. आता हा स्पॅच्युला बघा प्रत्येक गोष्टीला आपल्याला कामाला येतोय. आता बीटरने आपल्याला लगेच क्रीम बीट करून घ्यायची आहे आणि थंड आहे तेव्हाच या सगळ्या प्रोसेस करायच्या. क्रीम अजिबात अशी गरम वगैरे झालेली नसली पाहिजे, फ्रीजमधली एकदम थंडगार अशी क्रीम असली पाहिजे. आणि ही विपिंग क्रीम कधीही स्टोअर करताना वरच्या बर्फाच्या खाण्यातच करायची. आता ही आपली तयार झाली आहे. पातेलं उलटं केलं तरी पण पडत नाही आहे, म्हणजे आपली क्रीम तयार झाली आहे. इतकी पण जास्त बीट करायची नाही की एकदम फेसाळल्यासारखी होईल. नॉर्मल आपली सांडत नाही आहे ना पातेल्यातून, अशी पडत नाही आहे ना, तर तेव्हा अशी तयार झाली आपली समजायची. आता क्रीम भरायची एक प्रोसेस आहे. एका ग्लासमध्ये असा पायपिंग बॅग ठेवायची आणि त्यामध्ये क्रीम या प्रकारे व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे भरायची. आपल्याजवळ जर कोणी व्यक्ती दुसरी नसेल मदतीसाठी तर या प्रकारे क्रीम भरू शकतो आपण. एकदम सोपी टेक्निक आहे ही. तर या प्रकारे आपण अगोदरच बॅग तयार करून घेऊया. तर ही एक बॅग मी तयार केली. आता दुसरी जी पायपिंग बॅग आहे त्यामध्ये एक छोटंसं नोजल टाकून घेतलं मी, जे तुम्हाला फ्लावरचं दाखवलेलं होतं, आणि त्याला लगेच एक कट मारून घ्यायचा, जेणेकरून समोरचं जे डिझाईन आहे ती बाहेर पायपिंगच्या पूर्णपणे आली पाहिजे. आणि त्यामध्ये पण अशी क्रीम भरून ठेवायची. या प्रोसेस अगोदर सगळ्या केल्या म्हणजे केक करायला सोपा जातो, वेळेवरती अशी घाई गडबड होत नाही. जे आपण साखरेचं पाणी तयार केलेलं होतं ना, तर ते पूर्ण असं केकच्या बेसवरती ओतून घ्यायचं. हा आता खालचा बेस तयार आहे बरं का, मी वरचा बाजूला ठेवलेला आहे. एकदम तळाचा हे केक आहे, बेस आहे, जे दोन पार्ट केले होते त्यातला खालचा बेस आहे. त्यामध्ये पूर्ण असं शुगर सिरप ओतून घ्यायचं चमच्याने आणि लगेच अशी क्रीम लावून घ्यायची पायपिंग बॅगची. ज्यामध्ये नोजल नव्हतं ना, तर ती क्रीम यूज करायची बिना नोजलची आणि पायपिंग बॅग यूज करायची आणि असं स्पॅच्युल्याने छान असं फिनिशिंग करून घ्यायचं. एकदम हळू हाताने करायची कोणती पण गोष्ट, म्हणजे घाई गडबड केल्याच्या नंतर फिनिशिंग बिघडत नाही, एवढंच आहे. आणि हा जो केक शिकवते ना, तर याला फिनिशिंग नसली तरी पण चालते, एकदम इझी केक होतो हा. फिनिशिंग नसली तरी पण काहीच हरकत नाही. आता दुसरी लगेच मी लेअर ठेवून घेतली केकची आणि त्यावरती असं क्रीम परत टाकते. इथं शुगर सिरप टाकायचं मी विसरून गेले, पण तुम्ही शुगर सिरप छान असं टाकून घ्या बरं का. आता लगेच स्टीलचा स्पॅच्युला घेतला आणि त्याने पण छान अशी फिनिशिंग देऊन घेते.
व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे जर तुम्ही हळूवारपणे प्रत्येक गोष्ट करत गेलात तर तुम्हाला इझिली केक येऊन जाईल. कोणताच केक तुमचा वाया जाणार नाही याची गॅरंटी माझी आहे. आणि इथपर्यंत येऊन व्हिडिओ पाहत आहात तुम्ही माझे तर खरंच मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लगेच सबस्क्राईबला एकदा बटन दाबून टाका, म्हणजे मलाही प्रोत्साहन भेटेल पुढचे व्हिडिओ तयार करण्यासाठी. आणि लगेच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल माझ्या व्हिडिओचं. आता हे जे चॉकलेट आहे की नाही, तर मी तुम्हाला जे चॉकलेट दाखवलं सुरुवातीला ते असं खिसणीने खिसून घेतलेलं आहे, बारीक खिसणीने. आणि एका कार्ड कोणतं पण आपल्या घरामध्ये जे असं फुल कार्ड असतं ना, तर त्याने असं चॉकलेट लावून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे, फक्त फोल्डेबल असलं पाहिजे ते कार्ड. मी ते वहीचं जे कवर असतं ना तर ते घेतलेलं आहे आणि चॉकलेट खिसून घेतलेलं असं पूर्ण केकला चिटकून टाकायचं साईडने. असे केक बरेच तुम्ही बघा बेकरीमध्ये बघितले असतील, पण किती महाग देतात ते. हे कमीत कमी खर्चामध्ये खूप सारे केक आपले तयार होतात. तुम्ही एकदा फक्त घरी ट्राय करा, नक्की नक्की येणार तुम्हाला. छान अशी फुलांची मी डिझाईन तयार केलेली आहे, तुमच्या मनावर आहे कोणतीही डिझाईन तयार करा. राहिलेलं चॉकलेट राहिलेल्या जागेमध्ये मी फिल करून घेतलं पूर्ण. आणि जी आपली शेवटी चेरी आहे ना, तर चेरी लावून घ्यायची. डिझाईन आपल्या मनावर करा, पण हा चॉकलेट म्हणजे बिलकुल फिनिशिंगची याला गरज नाही आहे, त्यासाठी ही डिझाईन मी तुम्हाला सांगितलेली आहे. बिगिनर्सला 100% केक येणार. हा केक तुम्हाला कसा वाटतोय, आवडतोय का? आवडत थोडाही असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा बरं का. तुमच्याही आप्तजनांना येऊ देत हा केक करायला. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आता मी अर्धा केक दीदीला देते, कारण तिच्या मुलींना पण खूप केक आवडतो. कट केल्याच्या नंतर बघा किती सुंदर असा दिसतोय केक आणि किती सोपा आहे ना केक, म्हणजे फार अवघड नाही, आपल्याला पोळी भाजीसारखाच आहे.
कमीत कमी साहित्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल आशा करते बरं का मी. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जर कोणता यापेक्षाही वेगळा कोणता व्हिडिओ बघायची इच्छा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.